नमस्कार, आपल्या आगरी संस्कृतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज एक चांगली मस्तपैकी गुड न्यूज आहे. गणपती बाप्पा जवळ आलेत, लवकरच आपल्या घरी गावाला गणपतीसुद्धा बसेल. गणपती पण आपल्याच कारखान्यात नाही, आपला गणपती यावर्षी यावर्षी मुंबईवरनं नेणार आहे. तर एक गुड न्यूज आहे महत्त्वाची, सगळ्यात भारी. जॉन, कसं वाटतंय? काका झालास, कळलंच असेल सगळ्यांना. तर जॉन झालाय काका, मी झालोय पप्पा. तर हर्षदाला आणि मला मस्तपैकी गणपती बाप्पा आलाय आमच्या घरात, आणि ते पण गणपतीच्या दिवशी. आता दोन दिवसावर गणपती आलेत आणि बरोबर मंगळवारीच बाबू झालाय. तर तुम्हाला सगळ्यांना आवडेल सांगायला, आनंद वाटेल की मला पोरगा झालाय मस्तपैकी आणि चांगला सुखरूप एकदम व्यवस्थित सगळं काय झालं हर्षदाचं. आणि बाबू पण मस्त एकदम भारी. घरामध्ये गणपती बाप्पा आलेत आपल्या, तर बरं वाटतंय मस्तपैकी गाणे. मेन गोष्ट गणपतींच्या दिवशी, आता दोन दिवसावर गणपती आलेत, तर खूप छान वाटतंय. तर हे सर्व सांगायला तुम्हाला गुड न्यूज द्यायला आलेलं. आणि हा जरा ब्लॉग लेट येईल, कारण की लवकरात लवकर मी टाकू नाही शकत. आताशी एकच दिवस झालाय. तर हा ब्लॉग थोडासा पुढं कंटिन्यू करू. जॉन काय बोलतो, आपला तो कोणता तो व्हिडिओ, आपला कापूस कोंड्याची गोष्ट, त्याचा पार्ट टू काढायचा ना, करणार ना काम? जॉन पण करणार काम. आणि आपली दोन आहेत आर्टिस्ट, अजून एक महत्वाचा एक आर्टिस्ट आहे मेन, बघू त्याच्यामध्ये म्हणजे डेंजर कापूस कोंड्याची ती डेंजर भारी होती ना ती गोष्ट. असून असून चांगले पोट दुखले. हीच गुड न्यूज सांगायला तुम्हाला सर्वांना व्हिडिओ करतोय. तर सर्वांना गणपती बाप्पाकडून लाख लाख शुभेच्छा. आता सगळ्यांच्या घरात गणपती बाप्पा येणार आणि आमच्या घरात आता दोन दोन गणपती बाप्पा येणार. तर चला व्हिडिओ थोडाफार कंटिन्यू करूया आपण, काय ना काय दाखवायचा प्रयत्न करू. तर आता मी जरासा एंड करतो. बाय बाय. गुड न्यूज झाली आपली. मला आपल्या कारखान्यातले वर्किंग झालेले गणपती दाखवतो. हे बघा किती मस्त वाटतात. सगळेच वर्किंग नाही केलेत. इथंच कुठंतरी आपला घरातला बाप्पा सुद्धा आहे. अजून तयार ना झालाय तो, करायचा आहे वर्किंग. हा बघा, कसं वाटतंय वर्किंग? एक नंबर. भरपूर गणपती आहेत. काय बोलतो? हा ना, हे नॉर्मल सिंपल आपला. हा हा गणपती जॉननी बनवलाय. अजून आहेत भरपूर. हा गणपती ओरिजिनल फेट आहे, मी हात नाही लावू शकत आता. आणि ओरिजिनल फेटा, बांधलेला फेटा नाही आहे, तरी पण तो असं वाटतंय म्हणजे पी ओ पीचा फेटा आहे, म्हणजे तो कपड्याचा फेटा बांधलेला नाही असं आहे. आणि हो, फुलं ही ओरिजिनल आहेत. याला धोती लावली आहे. नाईट काम.
कॉंग्रॅच्युलेशन भावा फॉर बेबी.
तर आता दुपार झाली, हा आपला दुसरा दिवस आहे. व्हिडिओला चालू करतो आपण परत. तर तुम्हाला दाखवतो. तू काय मला बोलायला बारा वाजता येईल,
मला आता किती दहा वाजता गेलो, दहा अकरा बारा वाजेपर्यंत गेलो. टीचरने आत्ताच सोडलं.
मग आता सोडलं. त्या टीचरला माझं नाव सांगायचं ना, बोलचं ना.
लय आडी.
सागरदाला बोलू काय?
टीचर बोल जा बोलव ते कोणाच नाही. मग माझ्या मम्मी बोले
काय काय बोलेल टीचर माझं नाव सांगितल्यावर? माझं नाव सांगितल्यावर काय बोलेल टीचर?
जा
जा बोलेल,
नाही जा बोलव त्यांना.
अशी बोलेल. मग तिला तू असं काय बोल, तू तिला रॉकेट नाही देणार
रॉकेट नाही म्हणून टाकल मला तिथं.
का?
माझ्या मम्मी पप्पाला बोलते की म्हणजे मम्मीला मार, आम्ही मारतो, मी नाही मारचं, आम्ही मारणार, आम्ही मारेल ते आम्ही करेल, रक्त बिक्त आलं तर ते मी बघल, तुम्ही विचारलं नाहीच असं का मारलं
कोण ती टीचर? कोण आहे अशी टीचर राक्षसीन?
आहे
आहे
बिंदास.
शिवी थोडी गेली गणिताचे
मग आता जेवायला जाशील ना, आणि मग कारखान्यात कधी येशील?
फटाफट येईल.
हां, आणि भिनचोत काल किती पोरींना घेऊन फिरत होता? हां बोल.
अरे हे बघ, ती हर्षू माझा भाऊ म्हणजे माझ्या मामाचा मुलगा आणि संचिता होती.
हां हां,
हा अजून ती का अरे अरे ती पोरगी बहीण आहे, बहीण.
बहीण, ती जाडी बहीण आहे. बहीण आहे, मग ती हसते का माझ्याकडे बघून सारखी सारखी?
मला काय माहित,
ती मला विचारते लाडू हे ते कुठं आहे असं तसं.
मला काय माहित.
हा तू तुझा मोठा भाऊ तर बोलतोय दादा लय एक नंबरचा हे झालाय असा तसा, मार खायला कुठं तरी तेव्हा सुधरल.
आता हे बघ, आता तिची मम्मी ती माझी मावशी म्हणजे कोण बहीण होईल ना, बायटम बहीण.
हा काय भरोसा, तो तर बोलतोय मी तर तिला ओळखत पण नाही, आमचे कोण लागत नाही.
अरे तो ना ओळखत, माझी मम्मी ओळखती
तुझा सक्का भाऊ ओळखत नाही तिला, तू बरा ओळखतो.
नाही, मम्मी ओळखती ना, पण मम्मी तर ओळखती.
वा, जा घरी जाऊन ये जा. किती वाजता येशील?
जेवण झाल्या झाली, पाऊस पण येत आहे.
पाऊस नाही येत आहे, ये लवकर
हा हे बघ.
लवकर या. तर आता व्हिडिओला आपण एंड करूया आणि बहुतेक गावी मी जाऊन येईल, आपला गणपती घरचा सोडून येईल, कारण की आता राहून पण जमणार नाही जास्त आणि काय घरी पण आपल्या घरातले काय पूजा वगैरे नाही करू शकत. तर आता बघू, गणपती वगैरे सोडेल, राहील एक दिवस आणि येईल लगेच, मी राहणार नाही गावी. आणि चला तर व्हिडिओला एंड करूया. Bye bye.